राज्य, पुणे जिल्हा प्रशासन सांगली आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशन आयोजित शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कुपवाड यांच्या संयुक्त संयोजनाखाली कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय महिला आणि पुरुष, किशोर, किशोरी गट खो खो स्पर्धेच्या प्रत्येकी 4 उपांत्य फेरीत संघाने प्रवेश केला आहे. पुणे संघाने नाशिक संघावर सहज मात केली. तसेच यजमान सांगली संघासह धाराशिव, पुणे, मुंबई उपनगर संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. कुपवाड येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकुश ड्रीमलँड तालुका मिरज जिल्हा सांगली येथे ही खो खोची स्पर्धा अत्यंत उत्साहात सुरू आहे. सामन्याच्या दुसऱ्या दिवशी उपांत्य फेरीमध्ये किशोरी गटात कोल्हापूर, धाराशिव, सोलापूर, सांगली तर किशोर गटात सांगली, पुणे, सातारा, ठाणे आणि पुरुष गटात पुणे, सांगली, ठाणे उपनगर तसेच महिला गटामध्ये पुणे, सांगली, धाराशिव, कोल्हापूर हे संघ दाखल झाले आहेत. गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी कुपवाड जिल्हा सांगली येथील शिवप्रेमी क्रीडांगण आकूस ड्रीमलँड मैदानावर खो खोच्या अंतिम खेळाचा लक्षवेधी थरार रंगणार आहे. यजमान सांगलीसह धाराशिव, पुणे, मुंबई आणि उपनगर संघ उपांत्य फेरीत दाखल. क्रीडा आणि युवक सेना संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा प्रशासन सांगली आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशन आयोजित शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कुपवाड यांच्या संयुक्त संयोजनाखाली कैलासवासी भाई नेरुळकर चषक राज्यस्तरीय महिला आणि पुरुष, किशोर आणि किशोरी गट खो खो स्पर्धेच्या प्रत्येकी 4 उपांत्य फेरीत संघाने प्रवेश केला आहे. खो खोच्या या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये 40 संघांनी सहभाग घेतला आहे. पुणे संघाने नाशिक संघावर सहज मात केली. तसेच यजमान सांगली संघाने सोलापूर संघावर दणदणीत विजय मिळवला. यजमान सांगली संघासह धाराशिव, पुणे, मुंबई आणि उपनगर संघाने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. कुपवाड येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकलूज ड्रीमलँड तालुका मिरज जिल्हा सांगली येथे ही स्पर्धा अत्यंत उत्साहात सुरू आहे. सामन्याच्या दुसऱ्या दिवशी उपांत्य फेरीमध्ये किशोरी गटात लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सोलापूर तर किशोरी गटामध्ये सांगली, पुणे, सातारा, ठाणे तसेच उपनगर आणि महिला गटामध्ये पुणे, सांगली, धाराशिव, कोल्हापूर हे संघ दाखल झाले आहेत. गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी कुपवाड तालुका मिरज जिल्हा सांगली येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकूच ड्रीमलँडच्या प्रशस्त मैदानावर खो खोच्या या अंतिम सामन्याच्या खेळाचा लक्षवेधी थरार रंगणार आहे.
हे सायलिका टायमिंग आत्ताच द्यायचंय. चालव तिला, चालव जरा. शॉट देऊ नका, चालव. अरे.
बोलत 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 बसव बसव.
रत्नागिरी हापूस आंबा का पिकतो का नाही? गावले सर.
हे आलं, सात झाले. पाहिलं बॅटिंग करायचं अजून एक साईड चेक. हे आता रूट वर. हा, करेक्ट करेक्ट. तुझं टायमिंग आलं आता विजय, काही नाही करायचं. हे इझी कॉल जरा थोडे इझी.